Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे महानगरपालिकेत जाऊनही गैरसोयीने हैराण झालेल्या नऱ्हेकरांसाठी शासनाने अखेर उपाययोजना केली आहे. मोठ्या व्यासाच्या ड्रेनेजसाठी चार कोटी रुपयांची गरज होती. त्यातील पहिल्या टप्प्यातील अभिरुची परांजपे ते गंधर्व चौक ह्या ड्रेनेज लाईनसाठी दोन कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस खडकवासला कार्याध्यक्ष भूपेंद्र मोरे यांनी दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावर वाहणाऱ्या ड्रेनेजमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. त्यासाठी आपण सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करत होतो. ह्या समस्यासाठी आमरण उपोषण आंदोलने करत विषय मांडण्याचा प्रयत्न केला. मागील काही महिन्यांपूर्वी नऱ्हेकरांच्या समस्यांचा पोस्टमार्टम करत नागरी बैठक घेऊन याविषयी आवाज उठवला. पुणे महानगरपालिकेला घेराव घालण्याचा इशारा दिला होता. त्यावर मशीनद्वारे तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन त्या विषयावर चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी समाविष्ट गावाच्या विकास आराखड्यात हा विषय घेऊन निधी मंजूर करण्याचे आश्वासन त्यांनी दिले होते. नुकतेच शासनाने समाविष्ट गावांच्या विकास कामाच्या पॅकेजमध्ये ड्रेनेज लाईनच्या पहिल्या टप्प्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर केले आहेत. हा पहिला टप्पा अभिरुची परांजपे सोसायटी ते गंधर्व चौक या भागात ड्रेनेज लाईन टाकण्यात येणार आहे. वर्क ऑर्डर प्रक्रिया पूर्ण होऊन पुढील आठवड्यात ह्या कामास सुरुवात होणार आहे, असे भूपेंद्र मोरे यांनी सांगितले. या भागातील नागरिक रस्त्यावर होणारे ड्रेनेज लाईन, पाणी पुरवठा, ट्रॅफिक आणि यामुळे नागरिक मेटाकुटीला आले होते. पुणे महानगरपालिकेमध्ये जाऊनही कामे होत नसल्यानं ग्रामपंचायतच बरी असा नागरिकांमध्ये सूर उमटत होता. वाढत्या लोकसंख्येमुळे कमी व्यासाची ड्रेनेज अपुरी पडत असल्याचे प्रशासनाचं म्हणणं होतं. मोठ्या व्यासाच्या ड्रेनेज लाईनसाठी निधी मंजूर झाल्यामुळे हा प्रश्न सुटणार आहे. भविष्यातही ट्रॅफिक समस्या आणि इतर समस्यांवरही आपण प्राधान्य देणार आहोत, अशी माहितीही भूपेंद्र मोरे यांनी दिली. अभिरुची परांजपे ते गंधर्व चौक ह्या ड्रेनेज लाईनसाठी दोन कोटी रुपये मंजूर झाले आहे. वर्क ऑर्डर झाल्यानंतर लवकरच कामास सुरुवात करण्यात येईल, असे निशिकांत छापेकर, अभियंता, मलनिस्सारण विभाग, पुणे मनपा यांनी सांगितले.
मोरे या नरेगावचा एक रहिवासी आणि इथला सामाजिक कार्यकर्ता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण नरे भागामध्ये असणाऱ्या संपूर्ण अडीअडचणींवरती तोडगा काढण्यासाठी वेळोवेळी आंदोलन, मोर्चे, उपोषण करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण कायमस्वरूपी तत्पर असतो. नुकताच असणारा इथं आणि खूप प्रमाणामध्ये भेडसावणारा मोठा प्रश्न तो म्हणजे ड्रेनेजचा. पाऊस नसताना देखील रस्त्यावरती ड्रेनेजच्या पाण्याने हैदोस घातला होता. माणसांना चालता येणं कठीण होतं. वृद्ध लोक, शाळेत जाणारी मुलं, सगळ्यांना फार अडचणीच्या असा या परिस्थिती इथे झाला होती. पूर्ण दुर्गंधी झाली होती, आरोग्याच्या समस्या निर्माण होत होत्या. याच्यावरती वारंवार पत्रव्यवहार केला, पाठपुरावा केला, परंतु त्याच्यातून काही ठोस असा निर्णय निघत नव्हता.
असणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांबरोबर एक बैठक घेऊन या संपूर्ण भागाची पाहणी करण्यात आली. पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की ज्या ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथं ज्या ड्रेनेज लाईन आहे या लाईन खूप छोट्या असल्या कारणाने आणि वाढतं नागरीकरण या सगळ्या गोष्टीमुळे त्याचा जो लाईनचा जो व्यास आहे तो फार कमी प्रमाणामध्ये पडत होता आणि त्यामुळे सारखे चेंबर्स ओव्हरफ्लो व्हायला लागले होते. याच्यावरती तोडगा म्हणून नवीन लाईन टाकणं हा एकमेव पर्याय होता. वास्तविक माझ्याकरवी मी संपूर्ण भागातून जेटिंग मशीन असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी पूर्ण संपूर्ण इथून तिथून ड्रेनेज लाईन पूर्ण साफ करून घेतली होती. परंतु फोर्स जास्त असल्या कारणामुळे ते वारंवार ड्रेनेज तुंबणे हा मोठ्या प्रमाणावरती इथं प्रश्न उभा राहिला होता. आता याच अनुषंगाने आदरणीय अजितदादांकडे मी पाठपुरावा केला आणि त्यांनी तत्कालीन असणारे आत्ताचे जे राजेंद्र भोसले साहेब आहेत आयुक्त यांना सूचना देऊन या गोष्टींसाठी वास्तविक नरे नाही पण संपूर्ण चौतीस गावांच्याच पूर्ण जे काही कामं आहेत या कामांसाठी म्हणून ऐंशी पैकी चाळीस कोटी रुपये निधी आता मंजूर करून दिला. पैकी सव्वा चार कोटी रुपये या ड्रेनेज लाईनसाठी या नरे भागासाठी लागणार होते, त्यातले दोन कोटी रुपये आता तत्कालीन मंजूर झालेले आहेत. याबाबत प्रथमतः मी आदरणीय अजितदादा यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आयुक्तांनी तत्परतेने लगेचच त्याचं टेंडरिंग करून स्क्रुटिनीला टाकून आता येत्या आठवड्याभरामध्ये हे काम सुरू होत आहे. हे काम धायरी फाट्यालगत असणाऱ्या लाडली साडी सेंटर पासून ते सरळ सरळ सिद्धिविनायक हॉस्पिटल जे आपल्या भागामध्ये आहे तिथपर्यंत होत आहे आणि तिथून चाकणकर कॉर्नर ते डायरेक्टली आपण अभिरुची परिसरपर्यंत हे लाईन पूर्ण जाते. उर्वरित दुसरा टप्पा पुढच्या निधी जेव्हा मंजूर होईल त्यानंतर या भागापासून चाकणकर कॉर्नर पासून ते संपूर्ण गावठाण एरियापर्यंत या ड्रेनेज लाईनचं काम पूर्णत्वाला येत्या काळामध्ये जाणार आहे. नक्कीच ही एक समस्या आहे. दुसरी पाण्याची आणि रस्ता आणि ट्रॅफिकची समस्या आपल्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु आपण सर्वजण जाणताय की निवडणुका अजून होत नाहीयेत.
आरंभ पर्वसाठी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.